नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या बैठकीत रावसाहेब पाटील यांचा सत्कार. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष आणि सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष मान्य रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची नुकत्याच हारुगेरी येथे झालेल्या दक्षिण भारत जैन सभेच्या अधिवेशनातील सर्वसाधारण सभेत दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष म्हणून एकमतानं निवड झाली. त्याबद्दल सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत त्यांच्या स्वदेशी विला येथील दालनात संघाचे कार्याध्यक्ष व अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राध्यापक RS Chopde यांच्या हस्ते हृदय सत्कार करण्यात आला. तसेच सभेच्या संघटन मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल संघाचे खजिनदार शशिकांत राजोबा यांचा सत्कार करण्यात आला. तसेच BJ Patil यांचे सुपुत्र युवराज यांना हायकोर्टात वकिलीची सनद म्हणून रावसाहेब पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक RS Chopde, secretary Vinod Watole, Maharashtra राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोल्हापूर विभागीय सेक्रेटरी प्राध्यापक ND Birnale यांनी त्यांच्या निवडीबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी रावसाहेब पाटील म्हणाले की दक्षिण भारत जैन सभेच्या कार्यात मी गेली 25 वर्ष कार्य करीत असून सभेची आर्थिक बाजू मजबूत करून संस्थेचं संघटन व प्रशासन गतिमान केलं. सभेच्या वतीनं अनेक समाजोपयोगी उपक्रम सुरू केले. माझ्या जैन समाजासाठी केलेल्या कामाची नोंद शासनाने घेतली आणि महाराष्ट्र राज्य जैन समाज आर्थिक विकास महामंडळाच्या सदस्यपदी निवड केली. सार्वजनिक संस्थेचा जास्तीत जास्त लाभ समाज घटकांना व्हावा आणि शेवटचा घटक विकास प्रक्रियेत सहभागी करून घेतला पाहिजे, ही माझी सार्वजनिक कामातील दृष्टी आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ आणि जिल्हा संघाच्या कामासाठी सतत काम करत राहिल्यानं संस्थाचे अनेक प्रश्न सुटले. सांगलीत महामंडळाचं भव्य अधिवेशन घेऊन शासनाकडे प्रश्न मांडले. जिल्हा संघाचा सत्कार हा मला माझ्या घरचा सत्कार असून या सत्कारानं मला दक्षिण भारत जैन सभा व खाजगी शिक्षण संस्थांच्या प्रगतीसाठी अधिक कामाची जबाबदारी वाढली आहे असं मी मानतो. यावेळी नितीन खाडीलकर, वैभव गुरव, लगमान्ना गडगे, नंदकुमार अंगडी, भारत दुधाळ, प्राध्यापक MS Rajput, BJ Patil, Digvijay Chavan व संस्था संघाचे सदस्य उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.